काय करतो दाद्या?
मम्मी, मला ऐंशी रुपये दे ना गं, काय पण करून.
कशाला?
आ द्या.
का ग?
काय आता उद्या पैसे गोळा करायचे, बड्डे.
स्वागत आहे लाईव्हला युट्यूब फॅमिली.
आ आ ग ऐंशी
हम्म
कशी अरे एक कुठला लागायचं आहे बा.
रुपये दे ना. वीस रुपये माझ्याकडे आहेत, ऐंशी रुपये दे ना. देशील ना आज रात्री?
हम्म
खरं सांग यार मम्मी, त्या पोरी मला हे करताना.
हम्म. स्वागत आहे लाईव्हला युट्यूब फॅमिली. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून नक्की सांगायचं आहे. जेवण झालं का सांगा.
पप्पाला बोलतो का?
लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील.
काय पावसाळ्यात
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. जेवण झाले का सांगा बरं सगळ्यांचे, कमेंट करून सांगायचं आहे नक्की जेवण झाले का. लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील.
याच्यामध्ये अरे हे बघ, हे बघ आद्या, आद्या लवकर ये.
स्वागत आहे, स्वागत. लाईक डन करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्स मध्ये या.
बनायला तुमच्या मिस्टर मधलं ते याचा पंखा काढा
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला युट्यूब फॅमिली.
आहे ना.
काय चाललंय बाकी, कसे आहेत सगळेजण? ए आद्या, ते गुडूचा फोन दे. हा, दमाने काढ, दोन्ही हाताने काढ. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी. हॅलो, कसे आहेत सगळेजण?
वा,
आशा करते सगळे मस्त असतात, मजेतच असतात.
हा, मग तुमच्या बेड प्लेट मध्ये त्याच्यामध्ये टाका असणार याच्या अलग प्लेट आहे.
लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी, चॅनल सबस्क्राईब करा.
आणि तुला ते आणि तुला ते लेझर लाईट पाहिजे ना?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
हा, ती लेझर लाईट.
लाईक डन करा ना लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. हाय, तुमचं स्वागत आहे. लाईक करा, लाईक करा.
अगं माझी कधी येते? पाच वाजायले बघू.
हॅलो, हाय सर्वांना. लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा.
हा, आता तुलाच फोन लावत होते.
फोनच लावायचं काम करू.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्हला.
तुला कोणी सांगितलं रे?
किसी ने फूल से पूछा कि जब तुम्हें।
हा,
हॅलो,
काय झालं तर फोन लावलं तुम्ही.
हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला.
अरे त्याला ना, आग लागेल ना, म्हणून नाही का तुला
लाईक डन करा सगळ्यांनी, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताल तर, कारण की लाईव्हला बरेचसे जण नवीन पण जॉईंट आहेत. सगळ्यांनी लाईक डन करा. लाईव्ह चालू आहे मुंबईहून आपला.
त्याच्यामध्ये ते मच्छर बी टाकू शकतो.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
अरे बघ, पाणी बी
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. स्वागत आहे लाईव्हला.
काहीतरी टाकून बघ दादा, कांदा.
लाईव्ह मुंबईहून चालू आहे दादा आपला. ताई कुठून आहे तुम्ही?
नाही, बासुरी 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 नाही रे. आंखों से आंखों से बाल करके
कशाला?
ते मशीन भेटली ना त्याला कांदे बटाटे पिसे. दादा, हे टाकून बघ एकदा.
हॅलो,
ते पाणी ते पाणी. ओय, हे टाकून बघ, ते पाणी फेकलेलं.
आणि लेझर लाईट नाही ती का रे? हा हा,
हे तर टाकलं एकदा, बघ तुला दिसतंय.
तुला हे नाही का, माहित नाही.
लाईक करा ना लाईव्ह.
नशिबाचं राणी
नशीब
काकी रडायला खाऊ.
कोण रडायले? हा, तू जरा बावळट आहेस का डोक्याने? पागल आहे का काही? मी का बरं रडू?
हे येतं झालं हे. रडू नको जाणं माझं जीव तळ.
शांत बसते.
मुंबई कुठून आहे तुम्ही?
ही माझी पेन्सिल आपण म्हणलं रोडाला पेन्सिल रोडाला.
रामकृष्ण हरी. स्वागत आहे लाईव्हला. मुंबईहून लाईव्ह चालू आहे आपला ठाण्याहून. लाईक डन करा लाईव्हला, लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना तर.
कशाला बोलावलं तुम्हाला?
खेळायला जायचं होतं ना.
मी बटाटे फ्राय केलं, खाल्लं. उपमा आवडत नाही मला ते.
Like done, thank you.
बटाटे फ्राय करून खाल्लं, बसलेले.
लाईक करा लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी.
मी एक स्टोरी ठेवली टाइमपास अशीच.
आवाज करू नको पण.
मागचं
हा.
हाय सर्वांना, लाईक करा, लाईक लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर, कारण की आपल्या लाईव्हला बरेचसे जण नवीन पण जॉईंट आहेत. नमस्कार अर्चना ताई, जालन्यावरून बोलतोय. धनंजय देशमुख. देशमुख दादा तुमचं स्वागत आहे. रील्स आवडतात का तुम्हाला? हो, रील्स आवडतात ना, बनवते मी रील्स. लाईक करा सगळ्यांनी, नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. पण लाईकच करत नाही आपली युट्यूब फॅमिली, लाईक डन का करत नाही मला तेच कळत नाही पण.
उद्या आज मंगळवार आहे ना?
ए माली उठ पाय.
बाकी आज कोणता वार आहे?
सोमवार आहे आज.
उद्या म्हणजे स- मंगळ सोमवार आज शनिवार.
लाईव्हला लाईक करा.
मंगळवार मंगळवार बुधवार, गुरुवार, शुक्रवार, किती दिवस बाकी? मंगळवार एक, बुधवार दोन, गुरुवार तीन, शुक्रवार चार, चार दिवस बाकी. रडू नको, रडू रडू नको, माझं जीव तळमळ.
दोन नंबर लाईक, thank you. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. काय चाललंय बाकी? जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट बॉक्स मध्ये या सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा.
हे पाय.
काय हे बघ.
वा, अजून एक आहे का?
मला आता.
पण अजून एक आहे.
लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी. माले खाली झोप.
साबरीला पाहिजे ना आधी कसं येते ते.
हो, बरी आहे, सर्दी बरी आहे.
हे ते तर नाही, पण हे हे आहे.
हट.
इथं हार्ड दिसतंय.
लाईक करा लाईव्हला, लाईक करा.
आता तो घर में असं असं
कुठून बोलतोय? लाईव्हला लाईक करा.
ते बाबा करतो का आणि स्पायडर तू. ए, ह्याला ती स्पायडरचं बनवतो हे बघ. हा. हे दोन स्पायडर.
आद्या घरी जाय. काय बोलतो? बायकी कामात जाऊन भूताना काकांचे पाठीमा बुद्धी केलं. हा, किती किती
लाईक करा लाईव्हला, लाईक करा.
बोल ना.
हळू नको काय ना.
आता इथं मातीचं तर तू इथं मशीन टाकली. अरे, ह्याला मशीन पाहिजे ना हो.
मी संभाजीनगर मधून आहे. हो का? बरं बरं, thank you Sambhaji.
बाई, एका मुलाने ना वाय केलं बरं का, त्याला अंकल म्हणून त्याला ते नकली म्हणतात त्या. कुठे नकली प- नकली पैसे चालले असते तर तो काही केलं असतं का?
जय भीम, जय भीम. क्रांतिकारी जय भीम, तुमचं स्वागत आहे लाईव्हला.
तुलाच नेऊन कुणाला. तुम्ही कसं आले? हे बघ माले, किती भारी काढली बघ.
चल बाय. पुढे मी जा आले.
नाही येत रोडाला.
आता पाऊस तर
गेलाय ना आता पाऊस.
लाईक करा ना लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब करा.
हो.
ए, मला वाटलं फेकून दिलं असतं काय.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? तब्येत पाणी बरी आहे का सगळ्यांची? कमेंट करून सांगा लाईव्हला. नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायचं विसरू नका.
जाऊ द्या काय घरातून तुम्ही नाही. हा
बाय बोलली तेवढ्याच बनेल
घरी होत्या ना कोणच्या?
घरी.
हा जाय
हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्हला.
आहे तर जाय
बाय बोलली.
लाईक करा, चला लवकर लवकर live. Thank you, like done. धन्यवाद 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 धन्यवाद. चला लाईक करा, लाईक करा. हाय दादा, पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं?
मेरे को यायचंच नाही.
आमच्या इकडं पाऊस चालू आहे, आज डोकं दुखायला लागलं.
तिथे
हॅलो हॅलो, ए लागन दादा ग बस.
ए जा रे कुठे बायकड कुठे ठुलेली अजून आण म्हणा पटकन.
नको मला डोकं
ए, याला कोणतं प्लेट असते का याच्यात मध्ये?
बंद बंद करतो कार
काय करायचं नेमकं हे?
थोडी नाही दारू.
हे हे तुझ नाही का काय काय दाल त्यांना असं करते.
नको.
पण याला मग ब्लेड कुठे यायची? त्या ब्लेड नसते, असंच असते.
नाही, लेट असती.
हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
कुठे जा रे?
चॅनल सबस्क्राईब करा. बरेच जण लाईव्हला नवीन पण जॉईंट आहेत, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे.
युट्यूब वर बोला ना.
जेवण झालं का सगळ्यांचं?
अरे जाय ना बायला बोलते घरी कोण जाय ते बोलीला घेऊन काका बघ जाय तुम जा घेऊन जाय जाय.
कमेंट करून सांगा बरं.
मला ना माहिती आहे. मग मला कुठं माहिती रे?
तुला माहिती जाय ना सांग रे याला लय ऐकत नाही.
मला माहिती.
लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी.
मग मला तर नाही चालायचं.
हा जा
स्वागत आहे, स्वागत आहे.
ते घरातलं पुढे म्हणा ते ती म्हणा आमच्याकडे.
लाईव्हला लाईकच करत नाही आज युट्यूब फॅमिली.
हा? लक्ष
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. या लवकर लाईव्हला सगळ्यांनी.
लाईक कमेंट करा नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. दोन चॅनल आहे का ताई? कोणाचे चॅनल? लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला दादा. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? कमेंट करून सांगा बरं. आपलं लाईव्ह चालू आहे मुंबईहून. तुम्ही लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. हॅलो, हाय सर्वांना. लाईक ज्यांनी केलं नसेल त्यांनी लवकर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची त्या दिवशी नवीन चॅनलवरती लाईव्ह घेतली होती. हो का? ते ते माझ्या हसबंडचं चॅनल आहे, माझं नाही. लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी. लाईकच करत नाही. हाय. हो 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 ते त्यांचं चॅनल आहे. हा, दाजीच्या नावाने आहे. लाईक करा लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.
मी काय केलं तुम्हाला?
ते साबण आहे हो.
लाव मग.
पण ते बाळाचं आहे.
तू बी बाळच आहेस.
एवढी काय रस्त्यावरले साबण लावा ना. नाही ना, चाय पाणी नाही झाला, करायचा आहे चाय पाणी. चला म्हणलं थोडा लाईव्ह घेते. काल पण लाईव्ह घेतला नव्हता आपण, त्यासाठी. हाय नंदुकुमार, स्वागत आहे लाईव्हला. नंदुकुमार जाधव, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. आम्ही पण मुंबईवरून बघतोय. हो का, thank you. मुंबईहून लाईव्ह बघताय. लाईव्हला बरेचसे जण येतात पण लाईक करत नाहीत, तर तुम्ही सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा, म्हणजे आपल्या लाईव्हला नवीन यूट्यूब फॅमिली जॉईंट होते. आता लाईव्हला जेवढे जण आहेत तेवढ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. स्क्रीनला टच करायचं आहे तुम्हाला. स्वागत आहे सगळ्यांचं, लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. हॅलो, thank you. आता ज्यांनी लाईक केलं त्यांना thank you. हो हो, झालं, माझं झालंय. सुपर चॅट करा सगळ्यांनी लाईव्हला. सुपर चॅटचं ऑप्शन आहे लाईव्हला, सुपर चॅट करा सगळ्यांनी. वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. सुपर चॅट करा सगळ्यांनी लाईव्हला. ही छत्री चांगली आहे.
छत्रीच नाही बघत येते.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी, चॅनल सबस्क्राईब करा, सुपर चॅट करा, super chat. Hi, hello, live like करा, लाईव्ह लाईक करा.
ही छत्री हो.
ते काय
हा. होय.
भागवत दादा स्वागत आहे. हो, नाही झाला माय चहा पाणी आमचा करायचा आहे. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या, सुपर चॅट करा, कारण की लाईव्हला बरेचसे जण आहेत पण काही जण लाईक पण करत नाहीत आणि चॅनलला पण सबस्क्राईब करत नाहीत. तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपला मराठी महाराष्ट्र लाईव्ह चालू आहे, सगळ्यांनी त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.
हॅलो, हाय, हॅलो, काय?
हेच आहे.
लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हाय, हॅलो, हाय सर्वांना, यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, लाईक. लय बरेच जण नुसता लाईव्ह बघतायत, लाईकच करत नाहीत. आज मी दिंडीत चाललो, तुम्ही पण या यूट्यूबवर.
आंबरीला छत्ता मला लागला. काकी साहेब. आता द्या.
एवढंच आहे का?
द्या आता म्हणत
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
रे, दोन
लाईक करा की सगळ्यांनी, नुसतं लाईव्हच बघतायत बाबा, लाईकच करत नाही.
एवढंच आहे.
हे भेटली
हे हे काय दुसरं भंगार आहे हे.
ही इथं आहे.
हे काही नाही आणलं याने, काय आणलं त्या बाईचं जास्त आणलं पाहिजे.